नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण अठराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र त्रेसष्ट. भावना भावनासक्त दृष्टी मूढस्य सर्वदा भाव्य भावनया सा तू स्वस्थस्या दृष्टिरूपिणी. अनुवाद. मूर्ख माणसाची दृष्टी नेहमी भावनेच्या आणि अभावनेच्या विचारात गुंतलेली असते, परंतु शांतीस्वरूप ज्ञानीपुरुषाची दृष्टी भावना अभावनेने युक्त असूनही त्यांच्याप्रती जणू अदृष्टी असल्याप्रमाणे असते. विवेचन. स्वामी अष्टवक्र सांगतात की मूढ पुरुषाची वैचारिक दृष्टी नेहमी भावना आणि अभावना यांच्याच विचारात अडकलेली असते. त्याला नेहमी ह्याचीच चिंता लागलेली असते की माझ्याजवळ आत्ता किती आहे, अजून किती कमी पडतं आहे, कोणत्या प्रकारे भरून काढता येईल, कुणाला कसं फसवून कटकारस्थान करून बेईमानी करून जास्तीचा पैसा कमवता येईल, जे आहे त्याचा उपभोग कसा घ्यायचा याचा सदैव विचार सुरू असतो. त्याची सारी बुद्धी, सारी शक्ती ह्यात काय आहे आणि काय नाही ह्याच्या म्हणजेच भावाच्या आणि अभावाच्या विचारात गुंग असते. ह्यापेक्षा वेगळा विचार तो करू शकत नाही. घाण्याच्या बैलाप्रमाणे तो ठराविक जागेतच एकाच खुंट्याभोवती गोल गोल फिरत असतो. तो सुखाने जे आहे त्याचा उपभोग घेऊ शकत नाही आणि त्याचा त्यागही करू शकत नाही. साप आणि मुंगसाप्रमाणे त्याची स्थिती होते. परंतु ज्ञानी माणसाची दृष्टी या दोन्ही विचारातून मुक्त असते. काय आहे आणि काय कमी आहे याच्या भावात्मक आणि अभावात्मक अशा दोन्ही गोष्टींची त्याला चिंता नसते. या दोन्ही बाबतीतलं मन काढून घेत जे आहे, जेवढं आहे त्यातच तो संतुष्ट असतो, कारण या भावात्मक आणि अभावात्मक विचारांचा जन्म वासनेतून होतो. ज्ञानी माणूस वासनारहित असल्यामुळे ह्या मर्यादा ओलांडून तो पुढे जातो. परिस्थितीनुसार तो भाव आणि अभाव यांनी ग्रस्त तर असतो, पण त्याचं मन आणि वैचारिक दृष्टी त्यावर कधीच पडत नाही. सूत्र चौसष्ट. सर्वारंभेषु निष्कामो यश्चरेत बालवन्मुनिः न लेपस्तस्य शुद्धस्य क्रियमाणेपि कर्मणि. अनुवाद. जो मुनी बालकाप्रमाणे व्यवहार करतो आणि सर्व कामांची सुरुवात वासना शून्यपणे करतो, त्या शुद्ध स्वरूप मुनीला त्याने केलेलं कोणतंही कर्म लिप्त होत नाही. विवेचन. कर्मबंधन नसून कामना, आसक्ती, इच्छा, अपेक्षा आणि अहंकार हीच माणसाची खरी बंधनं आहेत. कर्म तर ज्ञानी करतो आणि अज्ञानीसुद्धा करतो, परंतु दोघांच्या करण्यामागची प्रेरणा आणि दृष्टी वेगवेगळी असते. अज्ञानी माणसाचं कर्म अहंकारातून मी करतो या कर्तेपणाच्या भावनेने होत असतं. त्याच्यात आसक्ती, कामना आणि फळाची आकांक्षा असते, ज्यामुळे ती कर्म त्याला बंधनकारक होतात.
पण ज्ञानी माणसाची कर्म कामनाविरहितपणे होतात आणि त्यांच्या मागे फळाची आशा नसते. यामुळे त्याची कर्म त्याला बंधनकारक होत नाहीत. ज्ञानी माणसाची कर्म स्वाभाविकपणे होतात आणि तो एखाद्या बालकाप्रमाणे खेळ खेळल्याप्रमाणे करत असल्यामुळे ती कर्म त्याला बंधन होत नाहीत. ज्ञानी पुरुषाचं संचित कर्म नष्ट होतच, प्रारब्धातील कर्मफलाचा भोग तो भोगतो आणि कामनारहित होऊन इच्छांचा त्याग करून तो या जन्मात जे कर्म करतो ते क्रियमाण कर्म म्हणजे केलेलं कार्य त्याला चिकटतच नाही आणि ते त्याच्यासाठी बंधन होऊ शकत नाही आणि त्या कर्माचं फळही त्याला भोगावं लागत नाही. ज्ञानीपुरुषाला सर्वश्रेष्ठ सुख प्राप्त झालेलं असतं, म्हणून कर्मांमुळे प्राप्त होणारं क्षुद्र सुख मिळावं अशी तो इच्छाच बाळगत नाही. अशा इच्छा न ठेवताच तो कर्म करतो. त्याची सर्व कर्म स्वाभाविकपणे आणि ईश्वर इच्छेनुसार होतात. तो स्वतःला ईश्वर इच्छा साकार करण्याचं माध्यमच बनवून टाकतो. स्वतःला कर्ता मानणं हेच सर्वात मोठं बंधन आहे. सूत्र पासष्ट. स एव धन्य आत्मज्ञः सर्व भावेषु यः समः पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् इतरश्च मानसः. अनुवाद. तोच आत्मज्ञानी पुरुष धन्य आहे जो आपल्या मनाचं निस्तरीकरण म्हणजे शून्यकरण करू शकला आहे आणि जो पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना सर्व क्रियातून एकाच भावनेचं स्वारस्य अनुभवतो. विवेचन. आत्मज्ञान प्राप्तीत दोनच मुख्य अडथळे आहेत, शरीर आणि मन. अज्ञानी माणसाच्या सर्व क्रियांचं संचलन याच दोघांद्वारे होत असतं. पण या दोघांच्या पलीकडील तिसऱ्या शक्तीशी ज्ञानीपुरुषाचा संबंध असतो. ही तिसरी शक्ती आत्म्याची आहे, जो सर्व जगाकडे आणि सर्व क्रियांकडे साक्षी भावाने पाहतो आणि तो सर्व कर्मांची आधारभूत ऊर्जा शक्ती आहे आणि तो सत्य आणि शाश्वत आहे. अष्टावक्र स्वामी म्हणतात की जो पुरुष या मनाचा अडथळा दूर करू शकला त्याने मोठीच अडचण जिंकली आहे. जो या मनाची काळ नदी म्हणजे वैतरणी पार करू शकला तोच आत्मज्ञानाचं सुख प्राप्त करू शकतो. असा आत्मज्ञानी पुरुष धन्य होय. मनाच्या सर्व विकारांवर विजय प्राप्त करून ज्याने एका आत्मतत्वाचा अनुभव घेतला तो ज्ञानी इंद्रियांची सर्व कर्म करताना म्हणजे पाहताना, ऐकताना, चालताना एका शांतिरसाचा आनंद घेतो. ही कर्म शरीराच्या स्वभावानुसार होतात. सूत्र सहासष्ट. क्व संसार क्व चाभासः क्व साध्यम क्व च साधनम आकाशस्येव धीरस्य निर्विकल्पस्य सर्वदा.
अनुवाद. आकाशाप्रमाणे सदैव निर्विकल्प असणाऱ्या ज्ञानीपुरुषाला कुठला संसार, कुठला आभास, कुठलं साध्य आणि कुठलं साधन यातलं काहीच त्याच्यासाठी नाही. विवेचन. हा संसार मनाची निर्मिती आहे. जसं मन असेल, मनात जसे विचार असतील तसं जग दिसतं. संसारात रागद्वेष, लाभहानी, हर्षविषाद, सुखदुःख जे जे काही दिसतं ते सर्व या मनाचे खेळ आहेत. त्याच्या पलीकडे चेतनारूपी आत्मा असतो आणि मनाचा अडथळा दूर केल्यानंतरच त्याची जाणीव होते. ही चेतना आकाशाप्रमाणे स्वच्छ, निर्मळ, निर्दोष आणि निर्विकल्प आहे. परंतु मनरूपी ढगांनी घेरली गेल्यामुळे तिची जाणीव होत नाही. तरीही सर्व सृष्टीचा आधार हीच चेतना आहे. ज्या ज्ञानीपुरुषावरील मनाचा प्रभाव संपुष्टात आला त्याचा सारा संसार संपलाच. त्याच्यासाठी साऱ्या वासना, सर्व सुख आणि म्हणून सर्व जग निरर्थक आहे. असा पुरुष सत्यत्वाचा पुतळाच होतो. साक्षीभावाने सर्व पाहणारा द्रष्टा होतो. त्याला जे मिळवायचं आहे ते त्याने सर्व मिळवलेलं असतं. मग त्याच्यासाठी कोणत्याही साधनेची गरज नसते आणि साध्यही काही नसतं. न स्वर्ग, न मोक्ष, न हर्ष, न खेद. जिथे पोहोचायचं होतं तिथे तो पोहोचलेलाच आहे. क्षुद्रत्वाची साथ सुटून विराटात एकरूप झाला. हीच परमश्रेष्ठ प्राप्ती होय. तो तर निर्विकल्प झाला. हीच ज्ञानाची अंतिम आणि श्रेष्ठतम स्थिती आहे. सूत्र सदुसष्ट. स जयत्यर्थ संन्यासी पूर्ण स्वररस विग्रह अकृत्रिमौ अनवच्छिन्ने समाधिर्यस्य वर्तते. अनुवाद. जो पूर्णानंद स्वरूप आहे, ज्याची समाधी सहजरित्या आणि निरंतर अबाधितपणे स्थिर आहे, त्याच संन्याशाला विजयश्री प्राप्त होते. विवेचन. संन्यास प्रारंभ आहे तर समाधी शेवट आहे. ज्याप्रमाणे शिक्षण प्राप्तीच्या हेतूने विद्यार्थी शाळेत प्रवेश करतो तेव्हा त्याला शाळेची शिस्त आणि नियम यांचं पालन करावं लागतं. योग्य पोशाख, नियमितपणे एकाच वेळेला पोचणं, नियमित वाचन आणि अभ्यास याचं पालन करावं लागतं. त्याचप्रमाणे विशेष प्रकारचा पोशाख घालावा लागतो. याच पद्धतीप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रातसुद्धा आत्मज्ञान प्राप्तीची इच्छा असणाऱ्या व्यक्तीच्या विधिवत शिक्षणासाठी संन्यास ही सुरुवात आहे आणि शेवट आहे समाधी. या समाधी अवस्थेत आत्मज्ञान प्राप्त केलेला साधू पुरुष सहज समाधी अवस्थेत पूर्ण आनंद प्राप्त करून पूर्णानंद स्वरूप होऊन जातो. संन्यासी अवस्थेत त्याला वेगळ्या स्वरूपाचे नियम, संयम आणि अनुशासन म्हणजे शिस्त याचं पालन करावं लागतं. पण आत्मज्ञान प्राप्ती झाल्यावर त्याची आवश्यकता राहत नाही.
बाह्य नियम हे शरीर आणि मन यांना नियंत्रित करण्यासाठी आवश्यक आहेत, पण ज्ञानप्राप्तीनंतर शरीर आणि मन हे आपोआप नियंत्रित होतात. त्यांना सक्तीने किंवा जबरदस्तीने नियंत्रित करावं लागत नाही. समाधी अवस्थेत तो सदैव आपल्या आत्मस्वरूपात रममाण होऊन परम आनंदाशी एकरूप होतो. ही संन्याशाची अकृत्रिम सहज समाधी असते. काही हटयोगी श्वास रोखून धरण्याची सवय आत्मसात करतात आणि त्यामुळे जमिनीच्या आत किंवा बाहेर ते श्वास रोखून अनेक दिवस राहू शकतात. पण या शारीरिक प्रक्रियेचा आत्म्याशी संबंध नसल्यामुळे ही समाधी केवळ कृत्रिम समाधी आहे. अशी कृत्रिम समाधी तर केवळ देखावा आणि प्रदर्शन करण्याची वस्तू आहे, त्याचा आत्मज्ञानाशी काही संबंध नाही. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की जो सहज समाधीद्वारे निरंतरपणे पूर्णानंद स्वरूप आत्म्यात एकरूप होतो त्या संन्याशानेच विजय प्राप्त केला आहे आणि हीच त्याची शेवटची तसंच श्रेष्ठ कमाई आहे. प्रयत्न करून कृत्रिम समाधी लावणं हे एक प्रकारचं धोका देणं आहे. ज्ञानी आपल्या ज्ञानशक्तीच्या बळावर सहज समाधी प्राप्त करतो. सूत्र अडुसष्ट. बहुनात्र किमुक्तेन ज्ञाततत्वो महाशयः भोगमोक्ष निराकांक्षी सदा सर्वत्र निरसः. अनुवाद. इथे अजून जास्त सांगण्यात काय प्रयोजन आहे? तत्वज्ञानी महापुरुष तर भोग आणि मोक्ष या दोन्हींच्या आकांक्षेतून मुक्त आणि सदैव सर्वत्र विरागी म्हणजे स्वारस्यशून्य वृत्तीने जगत असतो. विवेचन. महामुनी श्रेष्ठ अष्टावक्र स्वामी आपलं प्रतिपादन अधिक स्पष्ट करण्यासाठी सांगतात की ज्या व्यक्तीला तत्वाचा बोध झाला आहे त्याला सर्व काही मिळालेलं असतं आणि म्हणून त्याला भोगाचीच काय पण मोक्षाची सुद्धा आशा नसते. त्याला कोणत्याही बाबतीत कधीही स्वारस्य नसतं. अशा स्थितीत त्याच्या सर्व इच्छा, कामना, वासना, राग, विराग सर्व काही लुप्त होतं. चित्तात एकही विराग किंवा विकृती उरत नाही आणि पूर्ण शांत चित्तामुळे तो आत्मतत्वात विलीन होतो. ज्या आत्मतत्वापासून प्रारंभ झालेला असतो त्याच आत्मतत्वात शेवट होतो. जीवनचक्राचा हाच प्रारंभ आणि हाच शेवट असतो. हीच पूर्णावस्था असते. ज्या प्रकारे मानसिक सृष्टीचा आरंभ आणि शेवट या आत्मतत्वाचाच आहे, त्याचप्रमाणे भौतिक सृष्टीचा आरंभ आणि शेवटसुद्धा ह्याच आत्मतत्वात आहे. दोन्ही प्रकारच्या क्रियांचा हाच आधार आहे. ज्या अहंकारामुळे सर्वत्र भिन्नतेचा, वेगवेगळेपणाचा अनुभव येत होता, त्या अहंकाराचं विसर्जन होऊन सर्वत्र एकत्वाचा अनुभव येणं हीच परमश्रेष्ठ उपलब्धी आणि प्राप्ती आहे आणि तीच अद्वैताची अवस्था आहे. सूत्र एकोणसत्तर. महदादी जगद्वैतम नाममात्र विजृंभितम विहाय शुद्धबोधस्य किम कृतम अवशिष्यते. अनुवाद.
महातत्व वगैरे जे द्वैती जग आहे ते केवळ नावालाच वेगळं आहे. त्याचा त्याग केल्यानंतर शुद्ध बोधप्राप्ती झालेल्याचं कोणतं कार्य शिल्लक राहतं? म्हणजेच कोणतंही कार्य शिल्लक राहत नाही. विवेचन. या संपूर्ण जगात जी विविधता दिसून येते ती सर्व रंग, रूप, गुण यामुळे आहे आणि त्यामुळेच भ्रम निर्माण होऊन भिन्नतेचा भास होतो. या भिन्नतेमागील आपली अज्ञानाची जाणीव आपल्याला नसते, म्हणून आपल्याला जग द्वैत स्वरूपात दिसतं. आत्मा आणि शरीर, जीवात्मा आणि परमात्मा हे वेगवेगळे वाटतात, त्यांच्यात द्वैत आहे असं वाटतं. एकच चैतन्य ब्रह्म वेगवेगळ्या क्रियारूपात प्रकट होतं आणि त्या रूपांना महत, अहंकार, पंचतन्मात्रा, पंचमहाभूत अशी नावं आहेत. ही भिन्नता केवळ नाममात्रच असते, अन्यथा ही सर्व एकाच ब्रह्माची रूपं आहेत. त्यांना वेगवेगळी नावं दिल्यामुळे भिन्नतेचा भास होतो, अन्यथा ते वेगवेगळे नाहीत. बाहेरून भिन्न भिन्न असूनही अंतर्यामी ते संयुक्त आणि एकच आहेत, अभिन्न आहेत. या भ्रांतीमुळे किंवा अज्ञानामुळे वेगवेगळी कर्म करावी लागतात आणि ह्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची साधना, उपासना, योग, भक्ती, ध्यानधारणा वगैरे करावी लागतात. पण अष्टावक्र स्वामी म्हणतात की ज्याला आत्मबोध झाला आहे त्यांनी त्या परमतत्वाला ओळखलं, त्याचं हे द्वैत स्वरूपी जग नाहीसं होतं. असा ज्ञानी अद्वैत आत्मरूपात विलीन होतो. अहंकार आणि वासनेमुळे संसारात जेवढे संबंध निर्माण केले होते, जेवढा साठा संग्रह केला होता, अधिकार आणि व्यक्तिगत हक्काचे दावे केले होते, ते सर्व खोटे सिद्ध झाल्यामुळे सुटून जातात. त्यानंतर करण्यासाठी ज्ञानी माणसाला कोणतंच कार्य बाकी उरत नाही. ज्ञानी काही मिळवत नाही आणि काही सोडत सुद्धा नाही. फक्त अज्ञान किंवा भ्रम तेवढा सुटतो आणि सत्याचं ज्ञान तेवढं प्राप्त होतं. अज्ञानी भ्रमात जगतो आणि अज्ञान हेच त्याचं जग आहे. ज्ञानी आणि अज्ञानी पुरुषात हेच अंतर किंवा फरक असतो. सूत्र सत्तर. भ्रमभूतमिदं सर्वं किंचिन नास्तीति निश्चयी अलक्ष्यस्फुरणः शुद्ध स्वभावे नैव शाम्यति. अनुवाद. हे सर्व भ्रामक जग, प्रपंच मायारूप आहे, मिथ्या आहे, हे ज्ञान अंतःकरणपूर्वक स्वीकारून आत्म्याचं स्फुरण प्राप्त केलेला शुद्ध स्वभावाचा पुरुष सहजरित्या शांत होतो. विवेचन. आत्मज्ञानानंतर व्यक्तीचा स्वभाव शांत होतो. या शांतीसाठी त्याला कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत. कोणतीही योगासनं, तप, साधना, नियम वगैरे कर्मकांड त्याला करावं लागत नाही. कारण ज्ञानरूप अवस्थेत त्याला हे जगत, प्रपंच भ्रमरूप दिसू लागतं. जणू काही हे काहीच अस्तित्वात नाही. संसाराचा सारा खेळ इंद्रिय, अहंकार आणि वासना यांच्यामुळे भिन्न भिन्न वाटतो. ज्ञानरूप स्थितीत त्याच्या सर्व स्वरूपाचं ज्ञान होतं, अन्यथा ते समजत नाही. म्हणून अज्ञानी अवस्थेत शांतीसाठी केलेले यज्ञयाग, विधी, पूजा, संकल्प हे सर्व केवळ अशांतीच वाढवतात.
मनात हजारो प्रकारच्या भावना आणि विकृती आहेत, म्हणून जगसुद्धा तसंच वाटतं. डोळ्यावर ज्या रंगाचा चष्मा असेल जगसुद्धा त्याच रंगाचं दिसतं. त्याचं सत्य स्वरूप अज्ञानाच्या पडद्याने झाकलं गेलेलं असल्यामुळे दिसू शकत नाही. म्हणून याला प्रपंच, माया, भ्रम अशी नावं दिली जातात. ज्ञानप्राप्तीनंतर त्याचं सत्यस्वरूप प्रकट होतं आणि सर्व भ्रमसुद्धा नाहीसे होतात. अशी ज्ञानप्राप्ती झालेला पुरुषच शांत असतो आणि त्याने प्राप्त केलेली शांती स्वाभाविक आणि नैसर्गिक असते. सूत्र एकाहत्तर. शब्दस्फुरणरूपस्य दृश्यभावम अपश्यतः क्व विधिः क्व च वैराग्यम क्व त्यागः क्व शमोपि वा. अनुवाद. दृश्य अस्तित्वाला न पाहता केवळ शुद्ध स्फुरणयुक्त आत्म्याचाच नित्य अनुभव घेणाऱ्या ज्ञानीसाठी कोणता विधी आहे, कोणतं वैराग्य, कशाचा त्याग आणि कशाची कुठली शांती? विवेचन. परमात्म्याचं कोणतंही कारण नसून तो सर्व गोष्टींचं कारण आहे. त्याला कोणी बनवलं नसून त्याने सर्व काही बनवलं आहे. तोच मूलभूत आहे. विज्ञानानुसार या सृष्टीत एकशे सहा मूलतत्व आहेत. अध्यात्मशास्त्र यापुढे जाऊन सांगतं की मूलतत्व एकच आहे. एकशे सहा मूलतत्वसुद्धा खरोखर मूलतत्वे नसून केवळ मायेची रूपं यौगिक आहेत आणि त्या एकमात्र असणाऱ्या मूलतत्वालाच अध्यात्माने ब्रह्म नाव दिलं आहे. सारी सृष्टी ही ईश्वराचीच अभिव्यक्ती आहे. हा सारा पसारा त्याच्याच रूपाचा आहे. ही सृष्टी बनवली गेली, पण ती बनवण्यामागे कोणतंही कारण नाही, कोणताही उद्देश नाही. मूढ लोकच असं कारण आणि उद्देश शोधतात. सृष्टी त्या आत्मशक्तीचं सहज स्फुरण आहे आणि ते स्फुरण आपोआप होत आहे. कोणत्याही निश्चित उद्दिष्टाने ते होत नाही, म्हणून त्याला लीला किंवा खेळ म्हटलं आहे. चिमण्या चिवचिव करतात, मोर नाचतात, पक्षी उडतात, बालक स्वच्छंद खेळतं, फुले उमलतात, झरे वाहतात, मनुष्य कामासक्त होतो. यामागे परमात्म्याची कोणतीच इच्छा नाही आणि कोणताच उद्देश नाही. परंतु मूढ लोकांनी या सर्वांची उद्दिष्ट ठरवली आहेत. ते म्हणतात की तुम्ही तुमच्या पापाचे प्रक्षालन करू शकावे, तुम्हाला ज्ञान प्राप्त व्हावं, तुम्ही मुक्त व्हावं, यासाठी परमात्म्याने हे जग बनवलं आहे. पण हे सर्व विकृत मस्तकाचे मूर्ख विचार आहेत. अष्टावक्र स्वामी म्हणतात की अशी मूर्ख विचारसरणी केवळ अज्ञानी लोकांची असते. म्हणून ते स्वतःला मुक्त करण्यासाठी अनेक प्रकारची साधना करतात. संसारातून बाजूला होऊन घर सोडून जंगलात पळून जातात. घरगृहस्थी, धनसंपत्ती त्याग करतात. त्यांना असं वाटतं की तसं केल्यामुळे त्यांना स्वर्ग मिळू शकेल. काही लोक मृत्यू आल्याची जाणीव झाल्यानंतर काही वस्तू दान करतात.
त्यामुळे या वस्तू त्यांच्या आत्म्याला प्राप्त होतील अशी त्यांची समजूत असते. काही जास्त हुशार लोक ही सामुग्री मृत्यूच्या आधीच दान करतात, जणू काही त्या वस्तू त्यांच्या पुढे जाऊन ते मेल्यावर त्यांना मिळू शकतील. या सर्व मूर्ख समजुती आहेत. परंतु ज्ञानी या डोळ्यांना जेवढं आणि जितकं दिसतं तेवढ्यावरच विश्वास ठेवत नसतो. तो वस्तूच्या बाह्य आकारापेक्षा तिच्यातल्या आत्मशक्तीकडे लक्ष देतो आणि त्या एकाच आत्म्याचा अनुभव सर्व वस्तूत घेतो. अशा ज्ञानीपुरुषासाठी कोणताही विधी करण्याची आवश्यकता नसते, त्याला कशाचा त्याग करण्याची आवश्यकता नसते आणि वैराग्याचीही गरज नसते. तो प्रगाढ शांततेत जगत असतो. शांती मिळावी यासाठी त्याला प्रयत्न करावे लागत नाहीत, कारण ती त्याला स्वभावतःच नैसर्गिकरित्या सहज सुलभपणे प्राप्त होते. सूत्र बहात्तर. स्फुरतोनंतर रूपेण प्रकृतीं च न पश्यतः क्व बंधः क्व च वा मोक्ष क्व हर्षः क्व विषादता. अनुवाद. असंख्य रूपात स्फुरण पावलेल्या प्रकृतीरूपी मायेला न बघणाऱ्या ज्ञानीपुरुषाला कशाचं बंधन, कुठला मोक्ष, हर्ष कशाचा आणि शोक कशाचा? विवेचन. ही सृष्टी आत्म्याचं स्फुरण आहे आणि ते असंख्य अगणित रूपात विविध आकारात भिन्न भिन्न स्वरूपात प्रकट झालं आहे. पण ही सर्व रूपं प्रकृतीजन्य असून मायारूप आहेत. हे स्फुरण आत्मशक्तीची अभिव्यक्ती आहे. सर्व रूपात चेतनतत्व असलेलं आत्मतत्व विद्यमान आहे. अज्ञानी या स्थूल आणि बाह्य प्रकृती स्वरूपाला पाहून त्यावरच मोहित होतो. तो या रूपाला सर्वस्व मानतो आणि हीच त्याची मुख्य चूक आहे, हेच त्याचं बंधन आहे. परंतु ज्ञानी या जड प्रकृतीला माया समजून त्या वस्तूचं जे मूळ कारण असलेलं चेतनतत्व, ज्याला आत्मा किंवा ब्रह्मतत्व म्हणतात, त्याचाच बोध घेतो आणि शेवटी त्या आत्मतत्वातच विलीन होऊन स्थिर होतो. त्यामुळे ही प्रकृती त्याच्यासाठी बंधन होऊ शकत नाही. जर त्याला बंधनच नाही तर मोक्ष कशाचा? म्हणून ज्ञानीपुरुष बंधनाचा आणि मोक्षाचा विचार देखील करत नाही. सारे हर्ष शोक हे प्रकृतीपासून निर्माण झाले आहेत, द्वंद्वातून निर्माण झाले आहेत. स्वतःला आत्मा न समजता मन आणि शरीर समजण्यापासून निर्माण झाले आहेत. चेतनाशक्ती असणाऱ्या आत्मज्ञानी पुरुषाला हर्ष नसतो आणि शोकही नसतो. तो परम आनंदमय स्थितीत असतो. सूत्र त्र्याहत्तर. बुद्धिपर्यंत संसारे मायामात्रं विवर्तते निर्मनो निरहंकारो निष्काम शोभते बुधः. अनुवाद. बुद्धीने ओळखल्या जाणाऱ्या जगात सर्वत्र मायाच माया आहे. अशा स्थितीत ममता शून्य, अहंकार शून्य आणि कामना शून्य ज्ञानीच शोभून दिसतो. विवेचन. जगात काय आहे? मोह आहे, ममता आहे, राग आहे, द्वेष आहे, ईर्ष्या आहे, घृणा आहे, प्रेम आहे, वासना आहे, अहंकार आहे, काम आहे, लोभ आहे आणि सर्व काही हेच आहे. याचंच नाव संसार आहे. परंतु हे सर्व या प्रकृतीजन्य सृष्टीला खरं मानल्याचा परिणाम आहे आणि तो अर्थातच भ्रम आहे.
माया आहे. या अज्ञानामुळे जीव वेगवेगळे कष्ट भोगतो. बुद्धीमुळे विचार निर्माण होतात. बुद्धीसुद्धा मनाला संतुष्ट करण्यासाठीच कार्य करते आणि चांगलं वाईट, सत्य असत्य असा भेद करते. बुद्धी ही मनाची भाडगिरी करणारी सेविका आहे. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की ह्या जगाचं रूप बुद्धी ओळखेल तर ते केवळ मायारूपच आहे. त्यात सत्य किंचित मात्र सुद्धा नसतं. सत्य आहे तो केवळ आत्मा. ज्या ज्ञानीपुरुषाने आत्म्याला जाणलं तो ममता शून्य, अहंकार शून्य आणि कामना शून्य होतो. हे क्षुद्र वासनामय जग त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाही असा ज्ञानीपुरुष शोभून दिसतो. अज्ञानी या प्रकृतीजन्य सृष्टीतील क्षुद्र ममता, अहंकार आणि वासना यातच जगतो. असा क्षुद्र आशय शोधणारा आणि त्यातच रमणारा माणूस शोभून दिसत नाही. सूत्र चौऱ्याहत्तर. अक्षयं गतसंतापमात्मानं पश्यतो मुनेः क्व विद्या क्व च वा विश्वं क्व देहोहं ममेति वा. अनुवाद. अविनाशी आणि संतापशून्य आत्म्याचंच दर्शन घेणाऱ्या मुनीसाठी विद्या कोणती आणि अविद्या कोणती, कुठली देहाबद्दलची ममता आणि कुठला अहंकार. विवेचन. अज्ञानी माणसाची अनेक मतं असतात, अनेक विचार आणि अनेक धारणा असतात. त्यांची मतं सत्यावर आधारलेली नसून केवळ दुराग्रहावर आधारलेली असतात. सत्य जाणून घेण्याची त्यांची इच्छा नसते, पण ते जे काही मानतात त्यालाच ते सत्य म्हणून सिद्ध करू इच्छितात. यामधून पंथवाद, विरोध, वैमनस्य, हिंसा, घृणा यांचा जन्म आणि प्रसार होतो. परंतु ज्ञानीपुरुष सत्य जाणत असतो, तो दुराग्रही नसतो. म्हणून सर्व ज्ञानीपुरुष एकाच मताचे असतात. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे भेद त्यांच्यात नसतात. ज्ञानी माणसाचं सांगणं असतं की परमात्मा तुमच्याशिवाय भिन्न नाही. परमात्मा काही आकाशात बसून राज्य करत नाही. परमात्मा मंदिरात नाही आणि मशिदीत नाही. तो स्वर्गात नाही, चर्चमध्ये नाही, तो तुमच्या बाहेर नाहीच. म्हणून शोधल्याने सापडणार नाही. तो काही असा एखादा पदार्थ नाही की जो डोळ्यांना दिसेल. या स्वरूपाच्या सर्व समजुती बालिश आणि मूर्खपणाच्या आहेत. ज्यांना आत्मज्ञान झालं नाही, ते मानसिक खुलचटपणातून बाहेर पडलेले नाही, तेच आकाशात बसलेल्या परमात्म्याच्या बाता मारतात. परंतु ज्यांना आत्मानुभूती झाली आहे ते सांगतात की परमात्मा हा ऊर्जेचा, शक्तीचा समुद्र आहे. संपूर्ण सृष्टी या ऊर्जेची अभिव्यक्ती आहे. सर्व काही या ऊर्जेचा खेळ आहे. शरीरातील आत्मा आणि परमात्मा या दोन्ही गोष्टी एकाच ऊर्जेच्या आहेत. त्यापेक्षा वेगळा कोणी ईश्वर नाही. ज्या ज्ञानीपुरुषांनी या संतापशून्य अविनाशी आत्म्याला ओळखलं त्यांनी सर्व काही जाणलं आहे. त्याच्यासाठी मग विद्या, अविद्या, ज्ञान, संसार, देह आणि ममता या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. या सर्व बाबी अज्ञानातून पैदा झाल्या आहेत आणि अज्ञानी माणसावरच त्यांचा प्रभाव पडतो. ज्ञानी केवळ आत्म्यालाच जाणणारा असतो आणि त्यामुळे ही अज्ञानातून निर्माण झालेली भ्रांती नाहीशी होते. सूत्र पंच्याहत्तर. निरोधादीनि कर्माणि जहाती जडधीर्यदि मनोरथान प्रलापांश्च कर्तुमाप्नोति तत्क्षणात. अनुवाद. जरी जडबुद्धीच्या माणसाने चित्तनिरोधाची सर्व कर्म सोडून दिली तरी तो त्याचे मनोरथ म्हणजे इच्छा आणि प्रलाप म्हणजे अहंकारी बोल इत्यादी पूर्ती करण्याच्या दिशेनेच प्रवृत्त होतो. विवेचन. माणसाची सर्व कर्म, व्यवहार आणि आचरण हे त्याच्या चित्तवृत्तीचं प्रक्षेपण आहे. जशी चित्तवृत्ती असेल, जसं त्याचं मन असेल, तसंच त्याचं सर्व कर्म आणि आचरण असेल हे उघड आहे. आचरण आणि कर्म यात बाह्यता बदल केल्यामुळे मन बदलत नाही. पतंजली सांगतात की चित्तवृत्तीचा निरोध हाच योग आहे. परंतु अष्टावक्र सांगतात की चित्तवृत्तीचा निरोध करण्यासाठी जी कर्म केली जातात त्यामुळे चित्तवृत्तीचा निरोध होत नाही. उलट अशा कर्मांमुळे चित्ताची चंचलता आणि वासना अधिक वाढते. कारण अशा चित्तनिरोधासाठी केलेल्या कर्मांच्या मागे वासना, इच्छा असतात. मग निरोध कसा होणार? म्हणून चित्तनिरोधासाठी केल्या गेलेल्या सर्व कर्मांचा आणि आचरणाचा त्याग केला पाहिजे. कर्म मग ते कोणतंही असो, त्याची प्रेरणा एखादी वासना, एखादी इच्छा असते. म्हणून सर्व कर्म बंधनं असतात आणि त्यापासून ज्ञानप्राप्ती होऊ शकत नाही. अष्टावक्र स्वामींच्या उपदेशाचे सार एवढंच आहे की जे काही प्राप्त होईल ते केवळ बोधामुळेच, कर्मामुळे नाही. कारण कर्मात अहंकार, वासना आणि फलाकांक्षा असते आणि त्यामुळे चित्ताचा निरोध होऊ शकत नाही. म्हणून निरोधासाठीची सर्व कर्म, उदाहरणार्थ ध्यान, समाधी यांचा सुद्धा त्याग केला पाहिजे, तेव्हा ज्ञानप्राप्ती होईल. पण जरी एखादा मूढ किंवा जडबुद्धीचा पुरुष ही कर्म सोडून देईल तरी त्याच्या मनात अनेक मनोरथ म्हणजे इच्छा, आकांक्षा आणि वासना असतातच. त्याचा निचरा झाला नसल्याने तो तात्काळ त्यांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नाला लागतो. याचं सार एवढंच की चित्ताच्या पूर्ण शांत अवस्थेतच ज्ञानप्राप्ती होणं शक्य आहे. निरोधासाठी कृत्रिम उपाययोजना करून ज्ञानप्राप्तीची शक्यता नाही, कारण ती कर्म त्यागाच्या हेतूने नव्हे तर उद्देशाच्या हेतूने केलेली असतात. आचरण किंवा कर्म सोडणंसुद्धा महत्त्वाचं नाही, कारण महत्त्व आहे ते मूढपणा सोडण्याला, अज्ञान आणि भ्रम सोडण्याला. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.